नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ग्रामपंचायत वन कर्मचाऱ्याची मोबाईल टॉवरवर चढून विरुगिरी आंदोलन. तब्बल सतरा महिन्याचा पगार बाकी असल्याने संतापलेल्या कर्मचाऱ्याने संपूर्ण रात्र काढली टॉवरवरतीच. गोंदिया जिल्ह्याच्या सडकअर्जुनी तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत सावंगी येथील ग्रामपंचायतचे वन कर्मचाऱ्याने संपूर्ण रात्रच मोबाईल टॉवरवर काढली, त्यामुळे सरपंच बॉडी धास्तावली होती. ग्रामपंचायत सावंगी येथे सामाजिक वनीकरण अंतर्गत नर्सरी आहे, त्याचे राखण करण्यासाठी ग्रामपंचायत सावंगी यांनी देवीदास जोशीराम लांजेवर यांना वन या वन कर्मचारी यांना वन कर्मचारी म्हणून दोन हजार पाचमध्ये कामावर ठेवले. त्याचे मासिक पगार पूर्वी सुरळीत मिळायचे, मात्र आता सदर कर्मचाऱ्याचे पगार तब्बल सतरा महिन्याचे ग्रामपंचायतीने दिले नसल्यामुळे संतापलेल्या ग्रामपंचायतच्या वन कर्मचाऱ्याने टोकाचे पाऊल उचलत गावात असलेल्या मोबाईल टॉवरवर चढत आंदोलन केले. दिनांक सोळा फेब्रुवारीच्या रात्री आठ वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी नऊ वाजेपर्यंत सदर आंदोलन केले. एकूणच संपूर्ण रात्र टॉवरवर काढली. स्थानिक माजी सरपंच शेरूभाई पठाण यांनी आंदोलनकर्ते देवीदास जोशीराम लांजेवर यांना फोनवर बोलताना म्हणाले की ग्रामपंचायतमध्ये चर्चा करू आणि चर्चेअंती मार्ग निघाल्यास न निघाल्यास मी तुझ्यासोबत आहे, आपण मिळून ग्रामपंचायतीला कुलूप ठोको आंदोलन करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्ते खाली उतरले. घटनास्थळी डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सदर घटनेबाबत तत्काळ मीटिंग घेण्यात आली. यावेळी स्थानिक तहसीलदार निलेश काळे, पोलीस निरीक्षक मंगेश काळे, माजी सरपंच शेरूभाई पठाण, तलाठी हर्षकुमार उईके, ग्रामसेवक तेजस्विनी टेकाम, सरपंच बनसोडे, उपसरपंच, सदस्य व गावकरी सदरवेळी उपस्थित होते. आंदोलनकर्ते यांनी प्रति महिना चार हजार तीनशे रुपये वेतन ग्रामपंचायतकडून देण्यात येते. त्या हिशोबाने तब्बल सतरा महिन्याचे पगार त्र्याहत्तर हजार शंभर रुपये न मिळाल्याने त्याच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने सदर उपोषणकर्ते याला तात्काळ पेमेंट करावे असे चर्चेअंती निर्णय झाले. मात्र ग्रामपंचायतीकडे सामान्य फंडात रक्कम उपलब्ध नसल्यामुळे आंदोलनकर्ते यांना फक्त दोन महिन्याचा पगार सोमवारी देण्यात येईल, तसेच उर्वरित पगार टप्प्याटप्प्याने देण्यात येईल असे चर्चेदरम्यान सांगण्यात आले. आंदोलनकर्ते यांनी होकार देऊन आंदोलन सोडले. पगार न मिळाल्यास पुन्हा आंदोलन सुरू करणार असा इशारा पत्रकारांशी बोलताना त्यांनी दिला आहे. काय सांगाल तुम्ही, काल टॉवरवर चढले होते, काय नेमकं काय कारण होतं?
नेमके कारण म्हणजे मा मला परिपूर्ण म्हणजे मनस्थिती किंवा माझ्या माझ्यावर म्हणजे उपासमारीची पाळी आहे. मला पेमेंट नाही करत करत होते, सतरा महिने झालं. त्यामुळं माझी उपासमारीची पाळी आली आहे माझ्यावर. त्यामुळं मी ना हा ठोस निर्णय घेतला.
काय तुम्ही ग्रामपंचायतीला याबद्दल माहिती दिली होती का?
हो, ग्रामपंचायतला माहिती दिली होती. वारंवार पैसे मागत होतो मी.
आणि आणि त्यांचा म्हणणं आहे का फंडामध्ये पैसा नाही आहे. तर फंडामध्ये पैसा नाही तर मी काय करू त्यासाठी, त्यामुळं मी मग हा ठोस निर्णय घेतला.
महिन्याला काय पेमेंट आहे तुम्हाला?
महिन्याला चार हजार तीनशे रुपये.
सामाजिक वनीकरण आहे, त्या वनीकरणामध्ये रोजंदारीवर म्हणून एक रखवालदार चपरासी आहे आणि त्याच्या कमीत कमी ग्रामपंचायतमध्ये सतरा महिन्याचा पगार थांबलेला होता. त्या पगारासाठी तो आपला निधी मा पगार मागण्याकरिता टावरवर चढलेला होता. त्याला रातभर तो तिथं राहिला. त्याला स्वतःहून मी त्याला समजुती घातली, त्यासाठी तो आज उतरला आणि त्यासाठी आपण ग्रामपंचायतमध्ये आला. आणि आजच्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत सामाजिक वनीकरणामधून त्याला पगार देण्यात येत होता. त्या पा सामाजिक वनामध्ये वनीकरणामध्ये पैसा नसल्यानं त्याचा पगार थांबलेला आहे. त्यासाठी पर्याय व्यवस्था ग्रामपंचायत सरपंचीला मी सांगितलं आणि त्यांचा पगार देण्यात यावा आणि त्या त्याप्रमाणे त्याच्या पुढच्या पर्याय व्यवस्था करण्यात यावा.
देवदास लांजेवारे वनीकरणाचे चपराशी होते. त्याच्यामध्ये त्यांचा सतरा महिन्याचा पगार न झाल्यामुळे तो टावरवर चढला आणि आज आज आंदोलन करून केला आणि ठाणेदार साहेब, तहसीलदार साहेब हे सुद्धा सर्व होते आणि त्याच्यामध्ये आम्ही दोन महिन्याचा हळूहळू पेमेंट करून देऊ असा मंजूर केला.
आणि आंदोलन केलं आणि बाकीचा जो त्याचा पेमेंट आहे तो का कोणत्या पद्धतीने देणार काय सांगा?
त्यांचा पेमेंट तो वनीकरणाच्या वनीकरणात जेवढा उत्पन्न झाला त्याच्यामध्ये तो पंचवीस टक्के चपराशांना होता, त्याच्यामधून करून देणे होता.
हा ग्रामपंचायतला जो कर्मचारी आहे आणि त्या नर्सरीतनं जे काही आता पूर्वी काळ बघितला असता बावीस वर्षापासून जे या नर्सरीच्या माध्यमातून ग्रामपंचायतला उत्पन्न मिळते, वास्तविकता तो कर्मचारी ग्रामपंचायतला उत्पन्न मिळवून देते आणि नैसर्गिक नैसर्गिक संसाधन आहे, बांबूची लागवड करते, वनांची त्या ठिकाणी लागवड करते आणि नियमित कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करते, आकृतीबंधाबाहेरही असला आणि त्याची वेतनाची जबाबदारी समजा आपल्याकडे माणूस असला, कामगार असला तर त्याची वेतनाची जबाबदारी ही प्रथमतः ग्रामपंचायतीची असते आणि त्या ग्रामपंचायतीने योग्य नियोजन केलं तर कर्मचाऱ्याला वेतन योग्य पद्धतीने प्रत्येक महिन्याला मिळालाच पाहिजे. वास्तविकता वेतन थांबवणे ही फार चुकीची पद्धत आहे आणि जर वेतन थांबवलं तर संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकावर आणि सरपंचावर कामगार कायद्यानुसार कारवाईसुद्धा प्रा प्रस्तावित आहे.
ग्रामपंचायत सावंगी येथील सामाजिक वनीकरण अंतर्गतचे कर्मचारी श्री देवीदास लांजेवार यांचा मागील बऱ्याच महिन्यांचा पगार प्रलंबित असल्यामुळे त्यांनी रात्री टॉवरवर चढून त्यांचा एक निषेध व्यक्त केलेला होता. आज या ठिकाणी सकाळी रात्रीपासून माझे पोलीस अधिक निरीक्षक, त्यानंतर माझे सर्व कर्मचारी, आम्ही सर्व त्यांच्या चर्चेमध्ये आता त्या सकाळी चर्चा घडवून आणली. तर त्यांचा आज सध्या एक सतरा ते अठरा महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
अ, जी काही वनीकरणची नर्सरी आहे त्यातलं प्रोड्यूस जे काही उत्पादन येईल तिच्या विक्री करून अ, उत्पन्नातनं त्यांचा पगार देण्याचा एक मार्ग लवकरात लवकर करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. तसंच तात्पुरती योजना म्हणून ग्रामपंचायतने त्यांच्या दोन महिन्याचा पगार अ, एक व्यवस्था करून देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे सध्या.